बघूयात पुढची बातमी. महाराष्ट्र शासनाच्या दुर्लक्षपणामुळे अखेर जीवन प्राधिकरण अधिकारी आणि कर्मचारी यांनी ऑफिसला टाळं ठोकून राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन आजपासून सांगली विश्रामबाग कार्यालयासमोर सुरू केलं आहे. विश्रामबाग जीवन प्राधिकरण कार्यालयासमोर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या संयुक्त संघटना संघर्ष समितीच्या वतीनं प्राधिकरण अधिकारी कर्मचारी वेतन भत्ता दायित्व राज्य शासनानं त्वरित स्वीकारावं या मागणीसाठी बेमुदत राज्यव्यापी आंदोलन सुरू केलं आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असं ठाम मत आंदोलनकर्त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यापासून त्यांच्या एकंदर वेतन भत्त्याच्या बाबत जे काय अनुदान द्यावं लागेल ते देण्याची तयारी 1976च्या अधिनियमामध्ये आहे, अशी तरतूद आहे. ही तरतूद असताना ज्यावेळी आम्ही वेतन भत्त्यासंबंधात निधी मागतो त्यावेळी शासन नकार देतं आणि याचा कायम इन्कार करत राहिलेला आहे. यासाठी आम्ही गेले वर्ष दीड वर्षभर सातत्यानं सनदशीर मार्गाने लढा देतोय, तरी देखील शासनाचं याच्याकडे लक्ष नाही.